प्रभू श्रीरामाला समजणारा खरा रामभक्त पूज्य श्री बागेश्वर महाराज. भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील मोहाडी येथे 28 मार्चपासून पूज्य बागेश्वर महाराज यांच्या अमृतवाणी श्री रामकथेच्या प्रवचनाला सुरुवात झाली. सर्वप्रथम त्यांनी महाराष्ट्रातील सर्व संतांना नमन केले. प्रभू श्रीरामाला समजू शकेल तोच खरा रामभक्त आहे, असे म्हणत जनक ते जनकपूर पर्यंतच्या श्रीराम कथेला प्रारंभ केला. पूज्य बागेश्वर धाम सरकार यांनी अमृतवाणीतून श्रीरामकथा रामभक्तांना ताबडतोब समजली पाहिजे अशा साध्या व सरळ वाणीतून कथेला प्रारंभ केला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मंतांनी, तुमसरचे ठाणेदार नरेंद्र हिवरे, आयोजक रंजन ठोमने, बागेश्वर धाम सेवा समिती तसेच मोठ्या प्रमाणात भाविक व अनुयायी उपस्थित होते. अमृतलाल चरडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय हो बोले बागेश्वर धाम सरकार की, पूज्य गुरुदेव भगवान सन्यासी बाबा की जय। जिला भंडारा के मोहाड़ी में आज से 5 दिन तक हम आप सभी।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.